आज आपण नारळी पौर्णिमा विशेष असा नारळी भात बघूया. बघा किती मस्त असा चांगला शिजला गेला आहे आणि एकदम असं एक एक शीत त्याचं मोकळं झालेलं आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार अगदी परफेक्ट प्रमाणात भात चांगला शिजलेला, तसंच तो मोकळा कसा करायचा. तर नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघूया नारळी भात. तर इथे मी त्यासाठीच पूर्वतयारी करून घ्यायची. आपल्याला इथे एक कप मी ओलं खोबरं घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे एक कप गूळ घातलं आहे. तर एक कप तांदळासाठी एक कप ओलं खोबरं आणि एक कप गूळ घ्यायचं आहे आपल्याला. तर ते चांगलं छान मिक्स करून घेते, जेणेकरून जे गूळ आहे ना ते माझं थोडंसं घट्ट आहे, तर ते खोबऱ्याच्या ओलाव्यामुळे थोडंसं पाणी सोडेल आणि ते थोडं सॉफ्ट होऊन जाईल. तर त्यानंतर आपण काही केशराच्या काड्या पण इथे घ्या, भिजत दुधामध्ये आपण भिजत ठेवणार आहोत. आणि त्यानंतर मी इथे एक कप इथे हे बासमती तांदूळ घेतला आहे. हा जो बासमती तांदूळ आहे हा जुना आहे. नारळी भात करताना जुना आणि सुगंधी तांदूळ घ्यायचा आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही तांदूळ घ्या, पण तो जुना घ्या, त्यामुळे भात आपला मोकळा होईल. तर इथे आता मी तो तांदूळ चांगला धुवून घेते आणि त्यानंतर धुतानाही काळजी घ्यायची, जास्त मुरडून धुवायचं नाही आहे, जेणेकरून आपले ते दाणे मोडतील. तर आता मी इथे हा तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आता पाणी घालून मी थोडा वेळ तो भिजत ठेवणार आहे. कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला तो भिजत ठेवायचा आहे. तर तो आता हा इथे तांदूळ मी बाजूला ठेवून देते आणि त्यानंतर आपण जे ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि मसाले घालणार आहोत ते भाजून घेऊया. तर इथे आता मी स्टीलची एक जाड कढई घेतली आहे. हा भात जर तुम्ही पातेल्यात करत असाल तर ते जाड पातेलं घ्या किंवा कुकरमध्ये डायरेक्ट केला तरी चालेल. कुकरमध्ये दोन शिट्यामध्ये होऊन जातो, पण कढईत अशा पातेल्यामध्ये पण तो पंधरा मिनिटात तुमचा भात शिजतो. त्याच्यासाठी कुकर लावायची पण गरज लागत नाही. तर आधी इथे मी इथं ड्रायफ्रूट्स भाजून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही घ्या. बघा आता हे काजू मी घेतला आहे, तो थोडासा आता लाल झाला तर मी काढून घेते. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला भाजायचा नाही, नाहीतर तो काळपट होईल. त्यानंतर आपण इथे आता हे बेदाणे घेतले, तेही आपल्याला तूप चांगलं तापलेलं आहे तर त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर बेदाणे भाजले की ते चांगले टम्म फुगतात, मग ते काढून घ्यायचे. आता हे बघा भाजत आले तर हे पण आता आपण काढून घेऊया. आणि त्यानंतर आता आपल्याला जो नारळी भात आहे त्याच्यामध्ये घालायला फोडणीसाठी काही गरम मसाले घेतो, त्यामुळे त्यामुळे भाताला छान असा सुगंध पण येतो आणि चव पण येते. तर इथे मी एक मोठी दालचिनी घेतली आहे, त्यानंतर तीन हिरवी मेल वेलची घेतली आणि चार लवंगा घेतल्या. तर आपल्याला हे थोडं लवंगा आणि वेलची फोडून घ्यायचं आहे.
नाहीतर कधी कधी तुपामध्ये लवंग उड उडण्याची शक्यता असते. तर आपण जे तांदूळ भिजत ठेवलेला तो गाळून चांगला घेतला आणि बघा आता पांढरा शुभ्र झाला आहे. तो तुपामध्ये थोडा आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा, त्यामुळे तो शिजल्यानंतर मोकळा होतो. तर आता हा थोडासा परतल्यानंतर आपण जे गूळ खोबरं आणि मुरत ठेवलेलं ते गूळ खोबरं पण याच्यात आता घालून घेऊया. सगळं एकत्र घातल्याने बघा त्या गुळाने आता खोबऱ्यामुळे पाणी सोडलं आहे आणि बऱ्यापैकी तो थोडासा वितळलेला आहे. तर आता आपण ह्या तांदळामध्ये घालून घेऊया. हे सगळं एकत्र घातल्यामुळे ते सगळं चांगलं मिक्स होतो आणि भाताला छान चव येते. तर हेही घालून थोडंसं आपण चमच्याने परतून घेऊया. परतताना मात्र काळजीने परतायचं आहे, ते दाणे मोडता कामा नये. आणि आपल्याला आता हे चांगलं परतल्यानंतर त्याच्यामध्ये शिजण्यासाठी आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. त्याच्यामुळेच काय होईल, आपला जो भात आहे तो पटकन शिजेल. तर आता मी इथे जवळजवळ अडीच कप गरम पाणी वापरणार आहे भात शिजायला. तर खरं तर एक कप आपला तांदूळ आहे, पण गूळ वगैरे घातल्यामुळे अर्धा कप मी जास्त घालणार आहे. त्यामुळे आपला परफेक्ट प्रमाणात भात चांगला मऊ आणि मोकळा होतो. तर आता इथे मी जवळजवळ अडीच कप पाणी गरम पाणी घातलं आहे. त्यानंतर आपण हे जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले ते घातले. अर्धा चमचा आपण वेलची पावडर घालणार आहोत आणि जे आपण केशराचे काड्या दुधामध्ये भिजत घातलेल्या त्या आपण घालणार आहोत. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये जी जायफळ आहे ते थोडंसं किसून घालायचं आहे, त्यामुळे अजून या भाताला अजून छान सुगंध येईल. ज्या जायफळ मात्र जास्त घालू नका, जास्त जायफळ झालं की त्याच्याने झोपही येते, त्यामुळे थोडंसं पाव जायफळ किसून टाकायचं आहे. आता आपण हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. ह्याला छान अक्ष अगदी एक उकळी आणायची छान, आणि त्याच्यानंतर उकळी आल्यानंतर आपण पुन्हा एकदा ते ढवळून घ्यायचं आहे. तर आता ह्याला उकळी येऊ देऊया. उकळी बघा छान आलेली आहे खळखळून, आणि आपण आता ह्याला मग पुन्हा एकदा परतून घ्यायचे, जेणेकरून ते खाली जर तांदूळ बसलेले असतील तर ते लागणार नाहीत. आणि गॅस आता आपल्याला उकळी आल्यानंतर मंद करायचं आहे. मी आता इथे झाकण ठेवते आणि पा आता आपण मंद गॅसवर जवळजवळ पंधरा मिनटं तरी खोलायचं नाही आहे. आता इथून वाफ जात होती, जवळजवळ पंधरा मिनटं झालेली आहे, म्हणून मी खाली एक स्टीलचं झाकण ठेवलं. आणि आता हे झाकण उघडून बघूया आपला भात कितपत शिजला आहे तो. तर भात आता बऱ्यापैकी वरचं तर पाणी तर दिसत नाही आहे आणि जे खोबरं होतं त्याच्याने खोबऱ्यामधलं दूध वर आल्याने आपला जो भात आहे वरून पांढरा शुभ्र दिसतोय. आणि भात आता थोडं झालेला आहे, फक्त थोडंसं पाणी बाकी आहे. ते अजून तीन चार मिनटं मी पुन्हा तसंच झाकण लावून ठेवते. आता आपल्याला स्टीलचं झाकण ठेवायची गरज नाही, आता ते काचेचं ठेवलं तरी ते वाफेवर होऊन जाईल. तर तीन चार मिनटाने पुन्हा आपण आता उघडून बघूया आपला भात कितपत शिजला आहे तो. तर तर हा पहा, पूर्ण पाणी आता आटलेलं आहे आणि चांगला तो शिजला गेला आहे. आपण थोडंसं शिजला की नाही तेही बघूया. बघा किती परफेक्ट छान शिजला आहे. तर इथूनही आपण थोडंसं बघूया सगळीकडे शिजला आहे की नाही. तर हाही आपल्याला छान शिजला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा भात मी जे प्रमाण दिलं आहे ते अगदी टोपामध्ये कधी केलं तरी हरकत नाही, फक्त जाड बुडाचा टोप घ्या आणि परफेक्ट प्रमाण आहे, म्हणजे गुळाचा गोडवा पण बरोबर आहे आणि पाणी पण बरोबर आहे, व्यवस्थित मोकळा होतो, चिकट होत नाही. मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलेलं किती छान तो थंड झाल्यानंतर मोकळा होतो. आता हा गरम असल्याकारणाने थोडासा तुम्हाला असं वाटतंय, पण जेव्हा तो थंड होतो तेव्हा परफेक्ट मोकळा होतो. तर तुम्ही हा भात करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.